नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण gudi padwa स्पेशल ऑफर आणि पेपर पॅटर्नवरती डिस्काउंट घेऊन आलेलो आहोत. तर मी तुम्हाला सांगणार आहे तर कुठले कुठले paper pattern आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपल्याकडे सर्व साईज, सर्व प्रकाराचे paper pattern आहेत. सगळे प्रकार मी सांगते तुम्हाला. कटोरी, prince cut, four tucks, boat neck, Sabyasachi, one tucks, three piece princess cut, two piece princess cut, boat neck princess cut आणि वन टक्समध्ये पण बोटनेक हवे असतील तर बोटनेक पण मिळतील तुम्हाला. कटोरी बोटनेक आहे, फोर टक्स बोटनेक आहे, बंद गळा आहे, dress चे paper pattern आहेत, कॉलर dress, रेग्युलर dress, तसेच नऊवारी साडीचे सुद्धा आपल्याकडे paper pattern आहेत. तुम्हाला कुठल्याही प्रकाराची नऊवारी साडी हवी असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. साडी कटिंग जेव्हा मी करून देते तेव्हा साडीच कटिंग करून दिलेली असते, म्हणजे जे paper pattern आहे ते साडीवरतीच कट केलेलं असतं. तुम्हाला फक्त तुमच्या साडीवरती ती साडी ठेवायची आहे आणि कटिंग करायची आहे. जी मी साडी दिलेली असते तुम्हाला पेपर पॅटर्नची, ती तुम्हाला कायमस्वरूपी कामात येते, म्हणजे लाईफ टाईम कामात येते. आणि साडीचं जर paper pattern तुम्हाला हवं असेल, gudi padwa स्पेशल साडीवरती सुद्धा ऑफर आहे. ऑफर म्हणजे अशी आहे की जे गुढीची साडी आहे त्याचं paper pattern मी अगदी फ्री देत आहे त्याच्यावरती. जर तुम्हाला साडीचं paper pattern हवं असेल तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला आता मी ब्लाऊजचे paper pattern दाखवते. ब्लाऊजचे paper pattern हे आपले वॉटरप्रूफ आहे, प्लास्टिकच्या कापडपासून आपण बनवलेले आहेत. तर हे जे paper pattern आहेत हे कटोरीचे आहेत. त्याबरोबर तुम्हाला पाठीमागचा भाग, मुंडा, क्रॉसपट्टी, बाही, कटोरी अगदी व्यवस्थित स्टेपलर करून दिलेले असतात. प्रत्येक साईजबरोबर प्रत्येक पार्ट हा मिळत असतो. बऱ्याचशा अशा ताई आहेत की त्यांना blouse शिवायला येतं पण कटिंग जमत नाही. बऱ्याचशा ताई अशा आहेत की त्यांना blouse शिवायचे आहेत पण कटिंग करायला वेळ नाही. अशा ताईंसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे की मी जे paper pattern घेऊन आलेले ते घेऊ शकतात आणि त्याच्यावरून कमीत कमी वेळामध्ये blouse हे स्टिच करू शकतात, म्हणजे शिवू शकतात. बऱ्याचशा अशा ताई आहेत आपल्याकडनं paper pattern घेऊन वीस ते पंचवीस हजार रुपये महिना आरामात कमवत आहेत. काही ताई अशा आहेत की त्यांनी स्टिच करायला महिला लावलेल्या आहेत, म्हणजे शिवायला महिला लावल्या आहेत, स्वतः हे पेपर पॅटर्नवरून कट करून देतात. आणि बऱ्याचशा ताई आहेत की त्यांनी बुटीक चालू केलेलं आहे, खूप छान इन्कम कमवत आहेत. आणि हा व्यवसाय असा आहे शिवणकामाचा, आपला घर परिवार सांभाळून आपण हा व्यवसाय करू शकतो आणि खूप कमी खर्चात हा व्यवसाय स्टार्टिंग होऊ शकते. तर बरेचसे बाकीचे व्यवसाय असतात त्यांना खूप इन्कम आपल्याला जास्तीत जास्त पैसे गुंतवावे लागतात, याच्यात जास्त पैसे गुंतवायची गरज येत नाही. आणि तुम्ही घर सांभाळून, आपले मुलं सांभाळून किंवा मुलांचा अभ्यास घेऊन घरातले सगळे कामं करून जो वेळ आपल्याकडे शिल्लक राहतो त्या वेळात तुम्ही हा व्यवसाय करू शकता. जर तुम्हाला यातले कुठलेही paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. paper pattern हे लाईफ टाईम टिकणारे आहेत. आपण आपले जे paper pattern आहेत हे लाईफ टाईम टिकतात, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. मी तुम्हाला दाखवणार आहे छोटासा व्हिडिओ पाण्यात टाकून की भिजत नाही, ते लाईफ टाईम टिकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट असतो. तुम्ही कुठल्याही दिवसभरातनं कुठल्याही वेळेस तुम्ही मला कॉल करू शकता. paper pattern घेतल्यानंतर तुमची सगळी सविस्तर माहिती मी पेपर पॅटर्नविषयी देत असते आणि तुम्हाला कुठल्याही प्रकाराच्या पेपर पॅटर्नविषयी किंवा शिवण्याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला विचारू शकता. तुम्हाला जर यातले कुठल्याही प्रकाराचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर मी तुम्हाला सगळी सविस्तर माहिती देत असते. तुम्हाला जर माझा आजचा हा पेपर पॅटर्नची ऑफरचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.